श्री स्वामी समर्थ. बाळा, तू आज खूप भाग्यवंत ठरणार आहेस. या धावपळीच्या जीवनामध्ये तू आज देवासाठी 2 मिनिटे दिली आहेस. जर हा संदेश तुम्ही उघडला असेल तर शेवटपर्यंत ऐका, कारण यामध्ये तुमच्यासाठी देवाने आशीर्वाद दिले आहे. देव म्हणतो, मी तुमच्यासाठी आनंदाची बातमी घेऊन आलो आहे, ज्या बातमीने तू आणि तुझा परिवार आनंदी होईल. मी तुला आणि तुझ्या कुटुंबाला आनंद आणि आरोग्य देण्यासाठी तुझ्यासमोर आलो आहे. मी तुझ्यावरती आशीर्वादाचा वर्षाव करू इच्छितो, कारण तुझे आत्तापर्यंतचे संघर्ष आणि तुझी भक्ती सेवा मी पाहिली आहे. तुझ्या सेवेने मी आनंदी झालो आहे. तुझ्या गरजा इच्छा पूर्ण करण्यास मी समर्थ आहे. माझ्यावर विश्वास ठेव आणि तुझी सेवा चालू ठेव. सत्कर्म करत राहा. तुझ्या प्रत्येक गोष्टीवर माझे लक्ष आहे. मी आशीर्वादाचे ताट घेऊन तुझ्या दारासमोर उभा आहे. विश्वास ठेव, दुःख आता तुला स्पर्शही करणार नाही. जर का तुमचं स्वामींवर विश्वास असेल तर होय स्वामी तुमची योजना छान आहे असे टाईप करा आणि हा संदेश तुमच्या प्रियजनांना शेअर करा. प्रेम, पैसा आणि चांगले आरोग्य आज रात्री ब्रह्ममुहूर्तावरती तुमच्या जीवनात येणार आहे. तुझ्या प्रार्थनेचे फळ तुला मिळणार आहे. तुझ्या चांगल्या कर्माचे फळ स्वीकारण्यासाठी ही तुझी वेळ आली आहे. स्वीकार असल्यास होय स्वीकार आहे असे टाईप करा. डोळे बंद कर आणि ही माझी भेटवस्तू स्वीकार कर. उद्या सकाळी एक नवीन सकाळ, एक नवीन आयुष्य तुझी वाट पाहेल. तुझ्या सर्व चिंता दूर होतील. तुझ्या चेहऱ्यावर आनंद राहील. तुझ्या आयुष्यातील प्रत्येक गोष्ट पूर्ण होईल. तुझे आरोग्य, संपत्ती, शांती टिकून राहील. आता तुझ्या जीवनात होणारे चमत्कार संपूर्ण दुनियेला आश्चर्यचकित करेल.
जे लोक तुझ्याबद्दल वाईट बोलत होते, तुला कमी समजत होते, तुझ्याकडून काहीही होऊ शकत नाही असे त्यांना वाटत होते, ते आता तुझे गुणगान गातील. तुझ्या केलेल्या कृत्याबद्दल ते सर्व जगाला सांगतील. जे तुझ्या विरोधात बोलत होते ते आता तुझ्या बाजूने चांगल्या गोष्टी सांगतील. त्यांना तुझ्यासोबत केलेल्या वाईट कृत्याबद्दल पश्चाताप होईल. ते तुला बोलून दाखवणार नाही, पण माझ्यावर विश्वास ठेव आणि तुझे कर्म कर. तुझ्या लक्ष्यापासून तुझे मन विचलित करू नकोस, कारण पुढे विजय तुझाच होणार आहे. बाळा, आता तुला माझी खरी गरज आहे. जशी युद्धाच्या वेळी अर्जुनाला श्रीकृष्णाची होती, तशी आता तुला माझी गरज आहे. आणि हे युद्ध आपणच जिंकू हे लक्षात ठेव आणि आनंदात तुझे कार्य कर. तुझ्या मार्गात येणाऱ्या वाईट लोकांना मी त्याच्या कर्माची शिक्षा देणार आहे. त्यांना हे माहीत नसेल की तू माझा प्रिय भक्त आहेस, पण तुला माहीत आहे. त्यामुळे तू चिंता करणे बंद कर. जेव्हा तुला असे वाटत असेल समोरचा व्यक्ती तुझ्याबद्दल वाईट षडयंत्र रचत आहे, तो तुला खाली पाडताना पाहू इच्छित आहे, तेव्हा तू कुणालाही न सांगता मनात आनंदी हो, कारण त्याचे सर्व षडयंत्र मी खंडित करणार आहे. तुझ्या शत्रूचे तुझ्यावर काहीही परिणाम होणार नाही, कारण मी तुझ्या सोबत आहे आणि माझ्यासाठी अशक्य असे काहीच नाही. जेथे मी आहे तेथे दुष्ट लोकांचे काहीही चालत नाही. मी सर्व काही पाहतो आहे. विश्वास असेल तर होय स्वामी आई विश्वास आहे असे टाईप करा आणि आपला हा भक्तिमय संदेश आत्ताच लाईक करा. भाग्यवंत ठराल. बाळा, रडू नकोस. मी तुला इतका बदलून टाकीन की तू स्वतः आरशामध्ये पाहून आनंदी होशील आणि माझे नक्कीच आभार मानशील. पण मला ती अपेक्षा नाही. तू गरिबांची सेवा कर, अडलेल्यांना चांगला मार्ग दाखव, नेहमी सत्याच्या मार्गाने चाल. कधी कुणाचे वाईट चित्तू नकोस, कुणाचे वाईट करू नकोस, कारण दांभिक कृती करणाऱ्याला मी कधीही माफ करत नाही, हे नेहमी लक्षात ठेव.
मला माहीत आहे तुमचे मन दुःखी आहे, तुमचे हृदय तुटलेले आहे, तुम्ही आतून खूप दुःखी आहात, फक्त विचारात चिंतेत आहात. ज्यासाठी तुम्ही स्वतःला विसरून त्यांच्यासाठी संपूर्ण आयुष्य समर्पण केले, त्यांच्यासाठी खूप काही केले, पण आज त्याच लोकांना तुमची किंमत नाही. आज तेच लोक तुम्हाला दुःख देत आहे, तुम्हाला समजून घेत नाही, तुमच्या भावना दुखावत आहे. बाळा, चिंता करू नकोस. आज जरी ते तुझी किंमत करत नसतील, पण एक दिवस त्यांना तुझी किंमत नक्कीच कळेल. तू जे त्यांच्यासाठी केले ते विसरून जा. जे केलं ते आठवत राहू नकोस. ते मी पाहिलं आहे आणि ते मी बघून घेईन. मी याआधीही तुला अनेक वेळा संकेत देण्याचा प्रयत्न केला आहे. जास्त कर्मबंधनात अटकून राहू नकोस. माझी सेवा कर, कारण तू जेवढं दुसऱ्यांवरती प्रेम करशील तेवढेच दुःख तुला होईल. पण जर का तुझी कर्म करून ते प्रेम तू भगवंतावर केलेस तर तू कर्मबंधनातून मुक्त होशील, मला प्रिय होशील आणि मग तुला कोण तुझ्याबद्दल काय बोलतो आहे, कोण काय करतो याने तुला काहीही फरक पडणार नाही. तू माझ्यामध्ये आनंदी राहशील आणि तुझ्या आनंदाचा विचार मी करेन, कारण जो कोणी माझ्यावर प्रेम करतो, माझी सेवा करतो, मी त्याला दुप्पटपटीने परतफेड करतो. बाळा, अजूनही वेळ गेलेली नाही. तुझे लक्ष परमेश्वरामध्ये ठेव, तुझे कर्म करत राहा आणि आनंदी राहा. मला माहीत आहे तुझ्यासाठी हे अवघड आहे, कारण आजूबाजूच्या वाईट लोकांमुळे तुझ्याकडून ते घडून येत नाही. पण माझ्यावरती विश्वास ठेव. ही वाईट शक्ती आहे जी तुला तुझ्या ध्येयापासून दूर नेत आहे. त्या वाईट शक्तीला तुला खाली पाडू देऊ नकोस. स्वतःचा मार्ग भटकू नकोस. कर्म कर, सेवा कर, मी तुझ्या पाठीशी आहे. तुझे वाईट होऊ देणार नाही.